M B P Katta साथ आपल्यांचीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकमत सखीतर्फे मुंबईत भव्य श्रावणसोहळा, मलाबार गोल्ड अँड डायमंड श्रावण क्वीन, स्टार प्रवाहाची महाराणी स्पर्धा लोकमत श्रावणसोहळा रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सिडको ऑडिटोरियम सेंटर सेक्टर तीस वाशी येथे संपन्न झाला. या सोहळ्यात खास सेलिब्रिटी आकर्षण पाहायला मिळाले ते म्हणजे आपले होम मिनिस्टर फेम आदेश बांदेकर व स्टार प्रवाह मालिका थोडं तुझं थोडं माझं कलाकार मानसी आणि तेजस यांनी श्रावणसोहळा अजून आकर्षक बनवला. तसंच महाराष्ट्र बाजारपेठेतर्फे सीईओ अनुजा मॅडम इथे उपस्थित होत्या. तर या श्रावण श्रावण सोहळ्यामध्ये महाराष्ट्र बाजारपेठ हे गिफ्ट पार्टनर म्हणून सहभाग नोंदवला आहे. स्टार प्रवाह आणि Fortune edible oils and foods यांनी सहप्रायोजक म्हणून या उपक्रमाला पाठिंबा दिला आहे. एव्हरेस्ट मसाले यांनी टेस्ट पार्टनर. या भव्य सोहळ्यात पारंपरिक प्रदर्शन आणि स्त्री शक्तीचा गौरव एकाच मंचावर साजरा केला. उपस्थित सखींसाठी खेळ घेतले आणि त्यातून निवडक सखींना मंचावर बोलावून या खेळा आणि जिंका या तत्वावर स्टार प्रवाहाची महाराणी घोषित केलं. महाराष्ट्र बाजारपेठतर्फे उपस्थित सेलिब्रिटींना आकर्षक गिफ्ट देण्यात आले. तसेच सर्व उपस्थित सखींसाठी गिफ्ट देण्यात आले. असेच महाराष्ट्र बाजारपेठेतर्फे फ्री मिळणारे गिफ्ट्स व त्याच्या प्रोग्रॅमच्या अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा M B P Katta साथ आपल्यांची.